अजितदादानी दा, फोन करून या प्रकरणामध्ये कमिशनरला फोन करून जर सांगतायत की सत्यच्या बाजूने उभे राहा तर सत्य चौकशी आहे काय सत्य सत्यता पडतडून चौकशी होते काय त्यांचे आमदार एकीकडे अजय तावरेंना वाचवण्याचा प्रयत्न करतायत त्यांना डीन म्हणून नियुक्त करण्याची मागणी करतायत दुसरीकडे अजितदादा पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये चौकशी एका भ्रष्ट अधिकाऱ्यांची नियुक्ती करून होते आहे ज्यांच्यावर गंभीर प्रकारचे आरोप आहे ब्लड प्लाज्मा विकण्याचे आरोप आहेत शासनाच्या बिना परवानगीनं आणि हे सुद्धा प्रश्न गंभीर असा आहे की यामध्ये सुद्धा रक्ताचे नमुने भेटले गेले दुसरे नमुने जोडले गेले रिपोर्टच बदलवला गेला इतकी हिम्मत कशी होऊ शकते ही हिम्मत अधिकाऱ्यांनी आरोग्य विभागाने दाखवली तीच माहिती आता पोलीस विभागांची सुद्धा आहे आणि पोलीस असेल हेल्थ विभाग असेल हे सगळ्यांच्या संगणमतामध्ये सुनील टिंगरे नावाचा आमदारांची भूमिका काय याची नाही चौकशी यांनी करण्याची आवश्यकता आहे अजितदादानी जो फोन केला सत्यता तपासणीसाठी तर मग या संदर्भात सुद्धा चौकशी होण्याची आवश्यकता आहे ही सगळी चौकशी पारदर्शी होण्यासाठी यावर एकच उपाय आहे तो म्हणजे न्यायिक चौकशी आणि मला वाटतं की या सगळ्यामध्ये सत्यता आणि वस्तुनिष्ठ बाहेर परिस्थिती येण्यासाठी कारण आरोपी आणि आरोपीचं कुटुंब हे प्रचंड धनाढ्य आणि शक्तिशाली आहे हे यांचा यामुळेच अनेकांना त्यांना मोठा आशीर्वाद आहे त्यांना सपोर्ट आहे अशा स्थितीमध्ये ही प्रकरण ही चौकशी भरकडू नये आणि सत्यता दाबली जाऊ नये वस्तुस्थिती पुढे आली पाहिजेत आणि आरोपीवर दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे त्याला वाचवणाऱ्यावरही कडक कारवाई झाली पाहिजे प्रोटेक्शन देणाऱ्यावर तो कितीही मोठा पॉलिटिकल माणूस असो यासाठी न्यायाची चौकशी होणे अपेक्षित आहे तीच करावी अशी आमची स्पष्ट मागणी आहे